नमस्कार विद्यार्थी आणि पालक मित्रांनो, मी सुषमा कोरडे, सुषमा अधाने कोरडे, Director of Courage Group of Education, Aurangabad, Maharashtra. विद्यार्थी मित्रांनो, मागच्या दहा वर्षापासून आपण इंग्लि इंग्रजी या विषयाची भीती मुलांच्या मनामधनं काढत आलेलो आहोत आणि त्यांना खणखणीत फ्लुएन्सी आपण आतापर्यंत दिली. कितीतरी हजारो अगणित विद्यार्थ्यांना आपण इंग्रजी या विषयावरती त्यांचं प्रभुत्व मिळवून दिले. आपण पहिली ते दहावी शिक्षण घेत असताना तुमच्याच मुलांना इंग्रजी वाचता येत नाही. सातवी आठवीला मुलं जातात तरी देखील वाचलेलं समजत नाही. प्रश्नांची उत्तरं ते रट्टा मारतात किंवा पाठांतर करतात परीक्षेच्या आदल्या दिवशी आणि जेमतेम जेवढं आठवलं तेवढं परीक्षेमध्ये लिहून येतात. मग अशा पद्धतीने अभ्यासक्रम केल्यानंतर एक अंडरस्टँडिंग बेस्ड, नॉलेज बेस्ड असं काही विद्यार्थ्यांना मिळत नाही. फक्त पहिल्या वर्गातनं दुसऱ्या वर्गात, दुसऱ्या वर्गातनं तिसऱ्या वर्गात अशी विद्यार्थी दहावीपर्यंत पुढे सरकतात आणि दहावीच्या नंतर परत पुढे काय आणि मग आलेल्या अभ्यासक्रम आपल्याला झेपेल का, हा असा खूप मोठा प्रश्न तुमच्या विद्यार्थ्यांच्या मनात घोळत राहतो. जर का इंग्रजी या विषय विषयाची इंग्रजी या भाषेची भीती काढली तर तुमचा विद्यार्थी शैक्षणिक प्रवाहामध्ये खूप चांगल्या पद्धतीने परफॉर्मन्स देईल, खूप चांगल्या पद्धतीने रिझल्ट देईल आणि त्याला पुढील अभ्यासक्रम सुद्धा जड जाणार नाही. आमचा आम्ही दोन सेशन डेली प्रोव्हाइड करतो. पहिलं असतं ग्रॅमॅटिकल सेशन, ज्या ग्रॅमॅटिकल सेशनमध्ये तुम्हाला कोणत्या ठिकाणी कोणता शब्द वापरायचा, सी समजून घ्या, शब्दार्थ पाठ करून इंग्रजी बोलता येणार नाहीये. जर तुम्हाला इंग्रजी भाषेवरती प्रभुत्व मिळवायचं तर तुम्ही स्किल्ड किंवा तेवढ्या ट्रेन ट्रेनरकडनं शिकणं गरजेचं आहे. शालेय लेवलवरती जी इंग्रजी शिकवली जाते ती फक्त पॅसेजमधनं उत्तरं शोधण्यापुरती शिकवली जाते. मग एवढ्या सगळ्या गोष्टी जर आपल्याला माहीत आहेत तर स्किल्ड लेवलवरती जर इंग्रजी शिकवायची तर त्या स्किल ट्रेनरकडनं इंग्लिश शिकण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहोत दोन सेशन डेली लाईव्ह. पहिल्या सेशनमध्ये ग्रॅमॅटिकली आम्ही तुम्हाला कमांड करून देतो, जसं ॲम कुठे वापरायचं, इज कुठे वापरायचं. दोन तीन वाक्य इंग्लिशमध मरा इंग्लिशमधनं बोलल्यानंतर जे लोक मराठीवरती येतात, वाचलेलं समजत नाही, इंग्रजी वाचता येत नाही, जोडाक्षरं चांगल्या पद्धतीनं लिहिता येत नाही, ह्या ज्या तुमच्या बेसिक कॉन्सेप्ट्समध्ये अडचणी आहेत या सगळ्या अडचणी आम्ही तुमच्या ग्रॅमॅटिकल सेशनमध्ये क्लिअर करतो. सेकंड सेशन, दुसरं सेशन ज्याला आम्ही जी डी पी आय म्हणतो, ग्रुप डिस्कशन, पर्सनल इंटरव्ह्यू. यामध्ये तुम्हाला पंधरा जण असतात, पाच जण खणखणीत बोलणारे, पाच अडखळणारे आणि पाच तुमच्यासारखे नवीन. पहिले पाच जण तुम्हाला खणखणीत एका टॉपिकवरती स्पीच देत असतात, दुसरे पाच जण अडखळत असतात पण तुम्हाला सांगत असतात की येस you will speak. जसं मी अडखळतोय पण मी बोलतोय, अगदी सेम पद्धतीनं तुम्ही सुद्धा बोलणार. पहिल्या सेशनमध्ये करेक्ट काय हे शिकवल्या जातं, सेकंड सेशनमध्ये करेक्ट काय हे वापरायला लावलं जातं. We are having our own app. आमचं ॲपसुद्धा अवेलेबल आहे, कारण ऑनलाईनमध्ये खूप लोकांचं म्हणणं असतो, मॅडम ते आमच्याकडे नेटवर्क एररच नाही आणि जर आमच्याकडे संध्याकाळच्या वेळेला फोन नसतो किंवा जर तुम्ही लाईव्ह सेशन केलं आणि आमच्या काही अडचणी असल्या, आम्हाला नाही समजलं एकदा सांगण्यात, तर पुढे काय? For this reason we have made our own app. आमचं स्वतःचं ॲप आहे. झालेलं प्रत्येक सेशन अनलिमिटेड टाईम तुम्हाला ॲपवर पाहता येतं.
त्यामुळे समजणं किंवा कॉन्सेप्ट समजल्यानंतर इम्प्लिमेंट करणं यावरती आमचा खूप चांगल्या पद्धतीने फोकस असल्यामुळे लवकरात लवकर कमीत कमी वेळेमध्ये रिझल्ट येतो आणि खणखणीत फ्लुएन्सी तुम्हाला मिळते. तर विद्यार्थी मित्रांनो, वाट पाहताय कसली? एक एप्रिल दोन हजार चोवीस पासून ते दहा एप्रिल दोन हजार चोवीस पर्यंत आमची फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपया न घेता लाईव्ह डेमो चालणार आहेत रात्री साडेआठ वाजता. मग रात्री साडेआठ वाजताचा लाईव्ह डेमो बुक करण्यासाठी आजच खाली दिलेल्या हेल्पलाईन नंबरवर कॉल करून झूमची फ्री लिंक तुम्ही मिळवू शकता. See in live demo.